लैंगिक अत्याचारापासून मुलींची सुटका करून गुन्ह्याचा यशस्वीरित्या तपास करणाऱ्या राहुरी पोलीस पथकाचा स्नेहालयाकडून सत्कार. 4 अल्पवयीन पीडितांवर लैंगिक अत्याचार करून 3 पीडित मुलींना डांबून ठेवल्याबाबतची माहिती स्नेहालयाच्या पूजा दहातोंडे यांच्याकडून राहुरी पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्याने राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तात्काळ माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाकचौरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भवर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Raju Jadhav, police head constable Suraj Gaikwad, Rahul Yadav, Shakur Sayyad, police constable Ganesh Lipne, Pramod Dhakane, Ankush Bhosale, Nadeem Shaikh, Maharashtra police महिला पोलीस कॉन्स्टेबल वंदना पवार, मीना नाचन यांचे पथक नेमून सदर माहितीची शहानिशा करणे या कामी दवणगाव तालुका राहुरी येथे गेले असता सदर ठिकाणी 3 अल्पवयीन पीडिता मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात सदर गुन्ह्याचे आरोपी बजरंग कारभारी साळुंके, शीतल बजरंग साळुंके दोघे राहणार दवणगाव यांना अटक करण्यात आली. या अटकेदरम्यान गुन्ह्यात पाहिजे असलेला आरोपी निलेश जगन्नाथ सारंगधर याच्याबाबत आरोपीकडे तपास करतात त्याला आरोपी बजरंग कारभारी साळुंके आणि त्याच्या पत्नीने खून करून त्याचे प्रेत करून ठेवल्याचं उघड झालंय. पोलीस पथकाच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल उडान प्रकल्प संचालित स्नेहालय अहिल्यानगर येथील श्री हनीफ शेख, ॲडव्होकेट भाग्यश्री जरंडीकर माणक, श्री प्रवीण श्याम कदम, श्री शहीद शेख, कुमारी पूजा संभाजी दहातोंडे, श्री विनायक महाले यांनी राहुरी पोलीस स्टेशनच्या पोलीस पथकाचा आणि सौ प्रयागताई लोंढे सरपंच शेंडी, शारदा ब्राह्मणे, आशा आढाव अंगणवाडी सेविका शेंडी यांचा माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भवर साहेब यांच्या हस्ते मानपत्र देऊन सन्मान केला.
ऑब्जेक्शन असं होतं, मी आल्या आल्या बोललो तुम्हाला की तिथं हे प्रत्येकाची जबाबदारी आहे, प्रत्येकाचे काही कर्तव्य आहेत, त्याचा हा भाग आहे. सामाजिक जाणीव म्हणून हे केलं पाहिजे. जसं आता स्नेहालय संस्था करते आहे, ते त्यांचं ते नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन आहे. आम्ही गव्हर्नमेंट सर्वंट म्हणून आमचं हे कायदेशीर कर्तव्य आहेच, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन प्रत्येक नागरिकाचं हे कर्तव्य आहे की असं कोणी संकटात असेल, आपल्यासमोर असा कोणताही गैरप्रकार दिसून येत असेल तर तात्काळ संबंधित एजन्सीला माहिती कळवावी. संबंधित एजन्सी कोणती? आपले SP office असेल, पोलीस स्टेशन असेल, त्यानंतर अशा काही NGOs आहेत स्नेहालय सारख्या ज्या याच्यामध्ये पुढाकार घेतात, त्यांना ही माहिती कळवली पाहिजे. तर या प्रकरणामध्ये ही स्नेहालय पर्यंत माहिती गेली, त्याचा सोर्स आता तुम्हाला माहिती आहे. ताईंनी अतिशय चांगलं काम केलं, त्यांच्या तुमचे नातेवाईकच आहेत ना ते?
हो, माहिती.
हा, त्या नातेवाईकांमध्येच हे असल्यामुळे आणि हा जो प्रकार महिलाविषयीचा आहे याला आपण तशी सामाजिक प्रसिद्धी देत नाही, परंतु हा एक संस्थेच्या वतीनं आणि पोलीस आणि इतर सामाजिक जाणीव असलेली काही आपण मंडळी यांच्या संयुक्त कारवाईने याच्यामध्ये दुसरं एक प्रकरण समोर आलं मर्डरचं, तोही याच्यातूनच उघड झाला. तो गुन्हा कसाच उघड झाला नसता, कारण की त्यातील जो मयत आहे त्याचं कोणतंही रेकॉर्ड नाही, कोणतीही मिसिंग दाखल नाही, त्याला आई वडील नाही, पत्नी पण सोडून गेलेली असं समजते, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल तक्रार करणारं कोणीही नव्हतं. तर या प्रकरणाच्या अनुषंगाने अटक असलेल्या आरोपींनी कबुली दिली की त्याने काही दिवसापूर्वी खून केलेला आहे. तर ते पण आता.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.